नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत. आज पुण्यामध्ये जे vaishavi hagvane जे आत्महत्या प्रकरण झालं, त्या आत्महत्या प्रकरणाला त्यांचे सासरे, त्यांचे दीर, त्यांचे पती जे जबाबदार व्यक्ती होते त्यांच्या ह्याच्यामध्ये काल सासू आणि नंदेला अटक करण्यात आलेले. राहिलेले ते दोन आरोपी ते फरार होते. ते फरार आरोपीला अटक कशी केली, त्याचा कसा थरार होता, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी संभाजी, संभाजी तुरा या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. जे vaishavi hagvane यांनी 51 तोळे सोने देऊन, नंतर तुम्हाला 28 किलो चांदी देऊन, नंतर एक फॉर्च्युनर गाडी देऊन देखील त्याच्या सासू सासऱ्याने नवऱ्याने त्याला अनेक 2 कोटी रुपये मागणी करून त्याला जाताला कंटाळून वारंवार त्याला मारहाणी करून vaishavi hagvane यांनी आत्महत्या केली आणि त्याला मृत्यूस जबाबदार देखील ठरले. तर त्याचा जे राजेंद्र हगवणे याला अटक कशी करण्यात आली, त्यांचे पती सुशील हगवणे याला सुद्धा कशी अटक करण्यात आली, याची संपूर्ण थरार या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 8 दिवसापूर्वी vaishavi hagvane यांनी त्यांच्या घरी आत्महत्या करण्यात आली होती. आत्महत्या करण्यानंतर त्याच्या पोस्टमार्टमच्या ह्याच्या रिपोर्टमध्ये त्यांच्या अंगावरती मारहाण झाल्याची वळ देखील त्यांच्या अंगावरती आढळून आले. त्यामुळे त्याला वेगळा अँगल भेटला. ही आत्महत्या नसून ह्याची हत्या देखील करण्यात आली का असा धागा सुद्धा माध्यमातून समोर आला, पोस्टमार्टमच्या त्या रिपोर्टमधून समोर आला. तर मित्रांनो, त्यावेळेस त्यांच्या नंदेला सासूला चौकशीसाठी बोलवले आणि त्यांना अटक देखील करण्यात आली. आणि जे मुख्य आरोपी म्हणून राजेंद्र हगवणे यांनी वेळोवेळी त्यांचे vaishavi hagvane यांचे वडील कसपटे जे फॅमिली आहे त्यांना वारंवार त्यांच्या हुंडा मागणीसाठी वारंवार तगदा लावत होते. त्यांना vaishavi hagvane यांना त्रास देत होते, वारंवार त्याला मारहाण देखील करत होते. मित्रांनो, याला त्यांचे पती देखील त्यांना साथ देत होते असे माध्यमाच्या ह्याच्यामधून कळत सुद्धा आहे. मित्रांनो, दुसरं पाहायला गेलं तर ह्यांना अटक कसं करण्यात आली, अनेक ह्याच्यामध्ये सीसीटीव्हीच्या फुटेजमध्ये जे तळेगावमध्ये हॉटेल आहे, हॉटेलमध्ये ज्यावेळेस पोलीस पथक शोधत होते त्या हॉटेलमध्ये जेवण सुद्धा केलेले, त्याचे सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आलेले आहे. नंतर त्यांनी तळेगाव नंतर लगेच पोलिसांच्या चाहूल लागताच त्यांनी जे सातारा जिल्ह्यामध्ये त्यांनी पलायन केलं. पलायन केल्यानंतर जे सातारा जिल्ह्यामध्ये जे पुसेगाव गाव आहे तिथं ते काही दिवस तिथे वास्तव्य सुद्धा केलं अशी माहिती समोर येत आहे. त्यानंतर पुसेगाव नंतर त्यांनी ज्यावेळेस पुसेगाव सातारा जिल्ह्यातून पुणेगाव हे जे पुण्याच्या बाजूने त्यांनी यायला सुरुवात केली, तिथं आल्यानंतर देखील हे पोलिसांना चाहूल लागले आणि त्यांनी पहाटे 4 वाजता त्यांना अटक करण्यात आली. हा होता राजेंद्र हगवणे. नंतर दुसरं पाहायला गेलं तर त्यांचे पती शशांक हगवणे यांना अटक करण्यात आली. तर याला मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, नंतर तसं पाहिलं उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या प्रकरणावर लक्ष घातलं होतं. त्यामुळे पोलीस यंत्रणा देखील अतिशय खडखडून जागी होऊन याची तपास करत होते. अखेर राजेंद्र हगवणे यांना अटक सुद्धा करण्यात आली. नंतर त्यांचे पतीला सुद्धा अटक करण्यात आली. ज्यावेळेस महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत रुपालीताई चाकणकर यांनी सुद्धा हे प्रकरण उचलून धरलं होतं आणि अखेर या जे आरोप आहेत त्या आरोपींना अटक सुद्धा करण्यात आली आहे आणि आज त्यांना कोर्टाच्या समोर देखील हजर देखील केलं जाणार आहे, अशी माहिती सूत्राच्या माध्यमातून समोर आलेली आहे. तर दुसरं पाहायला गेलं तर ज्यावेळेस याच्यावरती जास्तीत जास्त कडक कारवाई करण्यात येईल अशी अपेक्षा बाळगतो, असे जे वैष्णवी हगवणे यांचे वडील आहेत कसपडे बंधू यांनी एक आशा व्यक्त केली आहे. मित्रांनो, इथून पुढे जे राजेंद्र हगवणे आणि त्यांच्या पतीला काय शिक्षा होते हे सुद्धा पाहावं लागेल. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या जास्तीत जास्त यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या लोकांना सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.